जितेंद्र आव्हाड यांनी ठरवून फाडला आंबेडकरांचा फोटो, आंबेडकरवादी जनतेचा गंभीर आरोप. आव्हाड यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा संताप, राष्ट्रवादीनं फाडलं आव्हाड यांचे फोटो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची संजय राऊत यांना नोटीस, प्रत्येक मतदारसंघामध्ये शिंदे यांनी 25 ते 30 कोटी वाटल्याचा रोखठोकमध्ये दावा. मनोज जरांगे यांचं आंदोलन भरकटलं, मराठा समन्वयक दिलीप पाटील यांचा जरांगे यांच्यावर हल्लाबोल. काँग्रेसचा दुष्काळ दौरा, काँग्रेसकडून विभागीय दुष्काळ पाहणी समिती स्थापन. महायुतीचाच उमेदवार निवडून येणार, महायुतीनं मनसेच्या उमेदवाराविरोधात फुंकलं रणशिंग, कोकण पदवीधरसाठी निरंजन डावखरे इच्छुक. Pune पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अपघातस्थळाची पाहणी करण्याची शक्यता, पोलिसांकडून घेणार सविस्तर माहिती. डॉक्टर राजेश डेरे यांची नायर रुग्णालयात बदली, डेरे यांच्या गाडीच्या धडकेमध्ये महिलेचा झाला होता मृत्यू. आणि उत्तर आणि मध्य भारतामध्ये उष्णतेची तीव्र लाट, दिल्लीचं तापमान 49.9 अंशांवर, तर राजस्थानमध्ये पारा 50च्या पुढे.